आहारामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही घेतल्या तर तुमच्यामध्ये मानसिक ताण, तणाव, काळजी, चिंता, भीती यासारख्या तक्रारी निर्माण होतात? आश्चर्य वाटलं ना? तर नक्कीच तुमच्या आहारामध्ये जर अतिप्रमाणात साखर असेल, अतिप्रमाणात मीठ असेल, अतिप्रमाणात मैद्याचे पदार्थ असतील आणि रिफाईंड ऑइलचं तुम्ही जर अतिरिक्त सेवन करत असाल तर निश्चितपणे तुमच्यामध्ये या सगळ्या तक्रारी जाणवणार आहेत. कारण तुमच्यामधील जे गुड हार्मोन्स आहेत, हॅपी हार्मोन्स आहेत, ऑक्झिटोसिनसारखे, ते शरीरातील कमी केले जातात या गोष्टींच्या सेवनामुळे आणि तुमच्यातील स्ट्रेस हार्मोन कॉर्टिझॉल नावाचं वाढवलं जातं. त्यामुळे तुमच्यामध्ये ताण, तणाव, काळजी, चिंता, भीती यासारख्या तक्रारी या पदार्थांमुळे निर्माण होतात. अन्नपदार्थ शिजवताना घातलेलं मीठ हे तुमच्यासाठी घातक नाही, परंतु जे इनडायरेक्टली मीठ किंवा हिडन मीठ तुमच्या आहारामध्ये जातं, वरून घेतलं जाणारं जे मीठ असतं ते निश्चितपणे घातक आहे. जसं की काही प्रिझर्वेटिव्जमध्ये असतं, ड्रेसिंग्समध्ये असतं, नमकीनमध्ये असतं, बेकरीच्या प्रोडक्ट्समध्ये हे मीठ अतिरिक्त प्रमाणात असतं. तर हे मीठ नक्कीच शरीराला घातक आहे आणि या चारही गोष्टींमुळे तुमच्यामध्ये ताण आणि काळजी निर्माण होणार आहे. Thank you.